महायुतीमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून परस्परांवर कुरघोडी करणं सुरू आहे का, असा प्रश्न यामुळे अत्यंत स्वाभाविकरित्या जन्माला येतोय. महायुतीत मराठीच्या मुद्द्यावर नक्की काय होतंय हेही आपल्याला जाणून घ्यायला हवं. तसं पाहायला गेलं तर महायुतीच्या पहिल्या सरकारात म्हणजे शिंदे सरकारात Thane पालघर परिसरात शिंदे यांचा एकछत्री अंमल होता आणि भाजपनंही त्याला पाठिंबा दिला होता. Thane पालघर परिसरातल्या नियुक्त्या असोत की शासकीय कामकाज, शिंदेंच्याच मनाप्रमाणे सगळं कामकाज चालायचं. शिंदे मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना न दुखावण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीनं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये घेतली होती. दरम्यान भाजपाच्या हितांना बाधा आणायची नाही ही सुद्धा शिंदेंची भूमिका होती, हे विशेष. मात्र Ajit Pawar महायुतीत आले आणि सगळं चित्रच बदलून गेलं.
शिंदेंनी एकूणच या हिंदी मुद्द्यावर काहीही निर्णय दिला नाही. एक प्रकारचं ज्याला सूचक मौन म्हणतो ते त्यांनी पाळलेलं आहे. एक प्रकारे ते असं म्हणाले की यांनी आम्हाला आपल्याला मुख्यमंत्री केलेले 2.5 वर्षाने आता उपमुख्यमंत्रीपद दिलेलं आहे, कशाला आपण त्यांना बोलावं. त्यामुळे त्या भाजपच्या बद्दल ते काही बोलले नाहीत. पण आता एक असं म्हटलं जात आहे, मारणं हाच मुळात ही चूक आहे, पण ज्या पद्धतीने ते viral केल्या गेलं, ते जाणीवपूर्वक केल्या गेलं वगैरे असंही काही एलिगेशन्स होत आहेत. असं वाटतंय की जेवढं मराठी अमराठी करण्याचा भाजप हा प्रयत्न करत आहे.